शूटिंगला होत नाही चांगलं होय.
घ्या मामा, लाकूड घ्या.
उजेड पडलं मग सगळ्यांना दिसतंय परत मोबाईल मध्ये होय. काळ काळ येतंय का असं?
हा, तो धरायची तीन
काय असतं मला नाही माहित.
माझा पण बल्ब लावतो
पहिल्यांदाच बघते.
वा, ही कसली ऍक्शन शूटिंग आहे का? ऍक्शन कॅमेरा आहे का तुमचा? हा? असा असा त्या ह्यासारखा रोहित शेट्टी फिरवते की असा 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 करून तसं फिरवला तुम्ही.
ए, गार लागले की म्हणलं एकदम पाऊस कस काय आला?
आता हे पूर्ण लंगर लावलं. आता हे तोडायचं लंगर, लंगर कसं तोडायचं ते बघा.
आता ना
पूजा, तू नाही तोडायचं,
सांगवीला बघितला होता ना? हा, भाऊनी तोडला. लय दिवस झाले त्याला.
काय की काय पलटून पलटून टाकायचं.
काय भाऊजी शनी करता त्यांच्यासारखं.
त्यांचाच मोबाईल दिसतोय.
हा, ते काय भाऊजींना सांगितले करायला.
नाही, सगळं घ्यायचं. काय कट करायचं तेवढं कट करा.
पिक्चर करता का तुम्ही?
पूर्ण पिक्चर करायचं आहे.
अहो, कट करा की त्याला.
नाही नाही नाही, सगळं आलं पाहिजे.
एडिटला ताप होतोय.
काय कट तर करायचंय, काय किती ताप होतो त्याला.
करणाऱ्याला माहिती आहे.
सोमभाऊ, लय चिकना दिसायला तुम्ही. आंघोळ बिंघोळ करून सगळ्याच्या
घ्यायला लावलं मला सगळंच घ्यायचं, काय ठेवायचं नाही त्याला. काय घ्यायचं ते. थांब थांब थांब, हा स्टार्ट.
आचिंदा आचिंदा.
जावर.
आहे का ते त्यांची जोडी? एक इकडच्या कोपऱ्याला, एक तिकडच्या.
आधी ते लावायचे मग हे.
सर माग कोण आहे ती मागलं इकडं बाजूला सर.
माझं तर सरकार टाळकं फुटलं नाही तर.
इथं इथं बसा हे सोयर हो तिथं.
तिथं, तिथं, तिथं.
तिथं तुम्ही बस, इथं तुम्ही तुम्ही इथं आणि ती तिथं. हा, इथं आहेत पाहुणे.
वलांडायचा नाही का?
योगिता मगाची माणसाची पदर धरलेली चप्पल काढू द्या मला ह्या गोष्टीवर.
इकडे तोंड करून बस.
दोघं दोघं हा जोडीने.
सगळी जागा
बसा की.
नाही नाही, गुडघा टेका गुडघा.
घे म्हणून जागा आहे की इकडं.
तिकडे करायचं ना.
ठीक आहे.
आई वडिलांनी पडली का पाया?
कुठं आले ती इथं?
ए आई, पाया पड की. कुठं गेला आई वडील? पाया पडा.
काका जोडीने पाया पडायचे ते दोघं, तुम्ही पडा की जोडीने गुडघं टेकून.
आता पडलं की पाया.
जोडीनं पडा.
जोडीन पडा. इथं शूटिंग चालू आहे, ते काय बोल नका मोबाईल लोकांचे. होय होय की इथं बंद नसते बटन.
कुठल्या कॅमेऱ्यात कधी सांगता येत नाही.
कायम सीसीटीव्ही कॅमेरा चालू आहे.
मग काय.
यांचं बोलणं काय डोक्यात घेऊ नका. आता माझा आधी ठेवा. कसं खाली हात मागे घ्यायचं. हे नंगर दाताने असं उचलायचा. पडल्यात पडल्यात. हा, तोंडाने तोंडाने उचलायचं. हो, पुढं, हो, पुढं, हा. घ्या हातात.
जरा दोन्ही हातात.
उठा.
तुम्ही उठा.
मागं सर, मागं सर.
पांडो.
एकदम दिसतो.
मगाशी तिथं रग बघितली. घेते अंगावर ती चादर घ्या बाबाची, ती पाठीमागे नंगर झालाय. असं नाही करायचं, कळलं का? जाम धरायचं, मी त्यासाठी बघितलं होतं.
झोप गेली नाही, झोप गेली नाही त्यांची.
असं ही नंगर तुमचा, ही नंगर माझा. हो, सदानंदाचा एकूट म्हणला वाघ आहे तिकडून गाणं म्हणून घ्यायचं त्यांना. सदानंदाचा एकूट म्हणलं की नंगर कसा ओढायला सांगते. तिकडं वडायचं ना त्यांना लागल, तिकडं वडला ह्यांना लागल. असं तोंडावर अंगावर ओढून घेतलं आपलं थोबाड फुटत, तुमचं स्वतःचं फुटत. नीट लक्षात ठेवा. सदानंदाचा एकूट म्हणलं की थोडं कमरत खाली वाकायचं असं आणि इट्टी उडवल्यासारखा नंगर असं मागं जाऊन द्यायचा. आलं ध्यानात? करा रे चालू. हा
दिलं सोडून.
नंगर लाविला रे सत्वाचा, गजर होतो तुझ्या नामाचा. नंगर लाविला रे सत्वाचा, गजर होतो तुझ्या नामाचा.
लाविला रे सत्वाचा, होतो गजर तुझ्या नामाचा. लंगर लाविला रे सत्वाचा, होतो गजर तुझ्या नामाचा.
लावलाय नंगर सत्वाचा, गजर तुझ्या नामाचा.
लावला लंगर सत्वाचा, गजर तुझ्या नामाचा.
या जेजुरीच्या वाटा जावा नंगर घेऊन.
या जेजुरीच्या वाट जावा लंगर घेऊन.
या पालीच्या वाटा जावा नंगर घेऊन.
या पालीच्या वाट जावा लंगर घेऊन.
अरे लावलाय नंगर सत्वाचा, गजर तुझ्या नामाचा. लावलाय नंगर सत्वाचा, गजर
चला मंडळी, कुठे आहे?
सगळ्यांनी टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. नंगर तोडल्याबद्दल. हा बोला.
ऐकलं का वाघोबा? या घर मालकांनी नंगर तोडलाय.
बर.
देवाच्या बोकांडी दोन पाहुणं बसलेलं.
देवाच्या बोकड बसले नाही.
ह्या दोन पाहुण्याला सांग ना कुठे गेली मालकीन?
काय सांगणार?
ह्या घर मालकाहून 101 101 वावळं नाही तर जागरण तुम्हाला बी घालावं लागल.
बघा बाबा, कोणचं आवडतं? जागरण आवडतो का 101 101 आवडतो बघा आता.
ए चला मालकी.
सगळ्यांनी आवडतं बरं का. पाहुणे रावण्यांनी, आई बहिणींनी, मित्र परिवारांनी.